येऊन काही करू दे, काहींनी येऊन इथं सांगितलं की महायुती आहे, हे आहे, ते. आता मी काही उत्तर त्या गोष्टीवर दिलं नाही. पालकमंत्री म्हणले की बाबा महायुती आहे आणि आम्हाला कमी लेखू नये. आमचं कधीच तुम्हाला कमी लेखायचं नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे, ते पत्रकारांना पण मला सांगायचं की जसं भास्कर पाटणमध्ये निर्णय होईल तसा निर्णय मेढ्यामध्ये होईल. पालकमंत्र्यांनी हे माझी आमचं म्हणणं एवढंच आहे की पालकमंत्र्यांनी पाटणमध्ये महायुतीचा निर्णय मग करावा आणि मग आम्हाला सांगावं इथं की महायुती आहे, तुम्ही त्याप्रमाणे वागा, कारण ते पालकमंत्री आहेत. ते आधी बघा, मी आता मंत्री झालोय, ते माझ्या आधी पाच वर्ष मंत्री होते, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये पण मंत्री होते आणि आत्ताच्या ह्याच्यात पण मंत्री होते. त्यामुळं त्यांनी त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं अनुकरणच करतोय ना. मंत्री म्हणून कसं काम करायचं आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय. वयानं पण ते मोठे आहेत पालकमंत्री, त्यामुळे त्यांचा आदर तर आहेच आम्हाला कायम. त्यामुळे ते जसं अनुकरण पाटणमध्ये करतील तसं अनुकरण आणि तसे निर्णय मेढ्यामध्ये सुद्धा होतील. त्यांनी तिथं मग महायुती म्हणून सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊन निर्णय करावा, आमचं काही त्याच्याबद्दल हे नाही. पण नंतर त्या पद्धतीने आम्ही निर्णय करू, एवढंच या निमित्तानं सांगतो. कारण शेवटी काय आपली ताकद आहे, आपण समाजामध्ये लोकांमध्ये आहोत. आपण काही नुसतं निवडणूक आली म्हणून आलो आणि काय तर सांगितलं, निवडणूक झाल्यावर मगाशी मी जसं म्हणलं गुंडाळून इथनं निघून गेलो असं नाही. आपण प्रत्येक विषयासाठी, प्रत्येक प्रश्नासाठी, प्रत्येक कामासाठी आपण सगळेजण एकत्र येतो, वेळ देतो, ती कामं आपण मार्गी लावतो, त्याला लागणारा पाठपुरावा आपण करतो. कारण कुठलंही विकास काम किंवा कुठलाही प्रश्न उभा राहिला तर तो पाठपुराव्याशिवाय पूर्ण होत नाही. आज नुसतं तुम्ही गेला आणि कुणाच्या तरी हातात एक निवेदन किंवा चार ओळीचं पत्र देऊन आला म्हणजे निर्णय झाला असं तात्या मंत्रालयात किंवा कुठेही होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यायला लागतो, तुम्हाला त्याच्या मागं लागायला लागतं, तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये काही उद्या अडचणी निर्माण झाल्या तर त्या सोडवायच्या कशा हे बघायला लागतं आणि मग कुठंतरी निर्णय जो आहे तो विकास कामांचा आणि प्रश्न जे आहेत ते मार्गी लागण्याचा होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण हे सगळं गेले दहा पंधरा वर्ष करत आलो. हे काल परवा अचानक सुरू केलं असं नाही. सलग आमदार असल्यापासून आपण जेव्हापासून मी इकडे आलो तेव्हापासून आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल, आपल्या तालुक्याची प्रगती कशी होईल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे की ग्रामपंचायतीतनं नगरपंचायतीत नगरपंचायतीत करणारा माणूस पण मीच आहे. म्हणजे मी जर त्यावेळेला आमदार असताना, मी खरं सांगतो तुम्हाला, आता मी एवढं बोलत नाही किंवा म्हणजे स्वतःबद्दल, पण त्यावेळेला जर मी पत्र दिलं असतं किंवा आमची ग्रामपंचायती ग्रामपंचायतच ठेवा तर आपली ग्रामपंचायतच राहिली असती, आपण नगरपंचायत संजय झालोच नसतो. कारण त्यावेळेला अजितदादांनी सगळ्या आमदारांना जे दिलं होतं की बाबा तुमच्या तालुक्यातल्या ठिकाणच्या ग्रामपंचायती नगरपंचायती करायच्या का नाही तुम्ही ठरवा आणि सांगा. आणि त्याप्रमाणे आपण निर्णय घेतला की आपल्याला मोठं व्हायचंय, आपल्याला वाढायचंय, आपलं शहर वाढवायचंय, आपल्याला मेढ्याची ओळख जी आहे ती वेगळी करायची आणि म्हणून ग्रामपंचायतीतनं आपली नगरपंचायतीत नगरपंचायत झाली पाहिजे आणि नगरपंचायतीतनं नगरपालिका आपली होईल, मग ड वर्ग असेल क वर्ग असेल जे काय असेल ती होईल आणि त्याच्यानंतर पुढची आपली प्रगती जी आहे ती चालू राहील.